काजू बाय काय एक नंबर चमकू राहिला बघ.
हे बघ, जाम मोठी साईज धरले बऱ्यापैकी. हे बघ शिंगडे मस्त. हे बघ साईज मस्त. हे बघ वाईट आहे, नर आहे नर साईज. नमस्कार, गावच्या जीवनशैली चॅनलमध्ये स्वागत आहे. आज चालू खेकडी व तिघच जण आहे राजून त्या, पण बघू खेकडी किरवे म्हणजे मोठे भेटता का आणि त्याची रेसिपी पण दाखवणार आहे या टायमाला. बघू आता किरवे खेकडी का मोठे भेटता आणि गावरान पद्धतीची ही रेसिपी पहा मोठ्याची मस्त रेसिपी पण बनवणार आहे. भेटल्यावर तुम्हाला दाखवतो.
लय बार किरवा भेटलाय धर.
किरवा धरून घेऊ राहिलो तर तसा काय उलटा धरी तो खतरनाक खिलाडी. धरू का? धर ते टाकून खेकडी धरू.
राजाने धरले.
बघू दाखव रे, पहिलीच खेकड आहे. हा आहे आहे बऱ्यापैकी चालेल. घे चल खेकडी वेळे. राजून परत एक धरले, बऱ्यापैकी साईज आहे. राजू आमचा तळाय खेकडी वाले धरले. एक बेडो काय झाडावर चढले. हा खेकड धरले का थोडं पायाखाली बघ तेवढे. हा बऱ्यापैकी साईज आहे रे.
एवढे भेटले रात्री.
चालेल चालेल इकडे.
बाबा या खेकडे आणि हे मोठ मोठाले किरवे मोठे. आता किरवे खाणार का खेकडे? या मोठे मस्त किरवे भरून बनवतो आणि खेकडींचा मस्त रस्सा बनवतो. रेसिपी दाख दाखवतो तुम्हाला किरव्यांची आणि खेकडीचे पण. व्हिडिओ पूर्ण पहा. मस्त कालवण बनवते. एवढे धरले पा भरपूर. पाकड्या कुटून घेतल्या रस्सा ग्रेव्ही बनवायला. मसाला बुजायला.
कच्चा मसाला लाल मिरच्या भुजून घेऊ राहिले मसाला बनवायला. काळा मसाला बनवाय खोबऱ्याची वाटी भुजून घेतली बारीक बारीक मसाल्यात टाकायला. तेल टाकून मिरची टाकली, आता हळद टाकली. आता घेऊ वाटलेला मसाला टाकून. हा वाटलेला मसाला आहे आपला, कच्चा मसाला, खोबऱ्याची वाटी, कांदा वगैरे भाजून तर गरम करून घ्यायचं.
थोडी वरून मिरची टाकून मस्त उकळी येऊन द्यायचा, मस्त शिजून द्यायचा मसाला. चांगल्या बनवून सर्व खेकडे मस्त टाकायच्या, घ्यायचा हलवून झाकण ठेवायचं थोडं उभायला मसाल्याचा. मस्त मसाल्यात उकळून द्यायला, गरम झाला का पाणी टाकायचं लागेल तेवढं, थोडा हलवून द्यायचा आणि शिजून द्यायचं मस्त.
काय कांदा भुजलाय नाही मसाला बनवायला.
कोथिंबीर, अद्रक, लसूण पेस्ट, मीठ टाकून मस्त मसाला बनवून राहिले.
आणि जाणार पत्करला मग खाते.
हळद, मिरची
माझ्यापासून होती मिरची जास्त आहे, त्यांना लागत फिका.
किरव्यासाठी.
हम्म, बस झाले. हलवून दे, पाणी घे.
हरभऱ्याचं पीठ आणि तांदळाचं पीठ मस्त मसाल्यात पीठ घालून घ्यायचं किरवे भरायला.
आणि त्या पा
दाखव ना काय.
किरव्याचं पाणी, खेकडीचं ठेसून, पाकड्याचा.
आई भज्या बनवते.
देतो ना भाज्या बनवून ते आता.
भज्या दे. फोन दे मम्मी.
भरपूर लागत कराय बसले. पटापटा थांब, त्याला उकळ्या येऊ दे.
मस्त भरेल कीर्व झाला एक करकरीत. आलंय भरलेल किरवे.
या जेवायला. हे बघ, भरेल किरवे. मसाला खाऊ पाहिलाय हो मसाला. जवळून घे मसाला बघ. मस्त आहे ना? भरेल किरवे. हा रस्सा दाखव, रस्सा आहे बघ. हा रस्सा मस्त. या खेकडी, हे किरवे, मसाला तर एकच नंबर आहे. आणि ती माऊ माऊ खाल्ले तू? हम्म. हो. मसाला ही बाजरीची भाकर मस्त लागतो, टेस्टी, एक नंबर. खेकडी किरवे दोन्ही ठेव.